अंडे साहेब नमस्कार तुम्ही याच ठिकाणी आलात नेमका नक्की विषय काय सगळे ग्रामस्थ तुम्ही सगळे एकत्र आलात विषय असा आहे गेल्या चार पाच महिन्यापासून आम्ही ऐकतोय कोण हे अदानी म्हणून कोणतरी कंपनी येते आणि इथं काहीतरी लोकांचं ड्रोननी त्याच काहीतरी सर्वेस आलेले म्हणजे अजून आतापर्यंत समक्ष ते इथे काय आलेले नाहीये आणि म्हणून असं कार्यकर्ते मग भीमाबाया असेल त्या ठिकाणी कमाबाया असेल हे सगळे कार्यकर्ते सरपंच ताई असतील उपसरपंच असेल त्यांनी जाऊन कलेक्टर कचेरीमध्ये त्यांनी निवेदन दिले आहे आणि यामध्ये काहीतरी कोणतरी आपल्यातले चार दोन लोक जर काही चुकीचे आपोआपस्थित असतील आणि इकडे एक बोलून तिकडे त्यांना आतून सपोर्ट करणार असतील तर अशा लोकांना मात्र समाज माफ करणार नाही बाबा तुमच्या इथं ड्रोन निसर्वे होते असं कळलं नेमका नक्की विषय काय नक्की विषय म्हणजे असा इकडे नाही काय विषय पण विषय म्हणजे हां बरं तुम्ही आता आपण काय केलं पाहिजे तुमच्या म्हणणं आपल्या मना इकडं झाला नाही पाहिजे तिथूनच तिकडं खाली कुडोई करा आज ही भूमी तुम्हाला मी सांगतो ही भूमी सोडली म्हणजे कोणी पाणी तांब्या भर देणार नाही आम्ही एक जनावरही उभा राहून देणार नाही कधी सरपंच मॅडम नक्की विषय काय हा बोला रे बोला मागच्या मागील वर्षी आपलं जुनिअर तहसील ऑफिस मधून आम्हाला एक पत्र आलं होतं सत्तावीस तीन दोन हजार तेवीसला सर्वे सर्वेकामी सहकार्य करण्याबाबत तर त्यांचा असा विषय होता की उपरक्त विषाणू सापनास कळण्यात येते की मोजे घाडगर व आसनोळे येथील गावातील सर्वे काम करणे करणेकामी शासनमार्फत आदानी ग्रीन एनर्जी लिमिटेड या कंपनीचे प्रतिनिधी येणार आहेत सदर सर्वेक्षणास सहकार्य वरील संदर्भ पत्रा माननीय जिल्हाधिकारी सो यांना निदर्शन देण्यात आले आहेत आप त्यामुळे आपण सर्वे करताना संबंधित प्रतिनिधी यांना सहकार्य करावं हा अदानी ग्रुपचा प्रोजेक्ट कुठला याच्याबाबत बाबत माहिती भेटली तुम्हाला नाही कारण की त्यांचे जे लोक इथे आले होते सर्वेसाठी तर त्यांना आम्ही कार्यालयात बोलून घेतलं होतं पण त्यांनाच व्यवस्थित ते सांग सांग सांगता आला नाही कसला प्रोजेक्ट आहे हा म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की त्यांना माहितीच नाही की नेमकं कुठला प्रोजेक्ट आहे ते बोलत होते की फक्त आम्हाला फक्त सर्वे करण्यासाठी पाठवले कसलं आहे ते सांगितलं बरोबर याच्यानंतर तुमची भूमिका काय असणार आहे पुढची आता सर्व वस्तीने आणि सर्व गावकऱ्यांमुळे आम्ही इथं कोणताही प्रोजेक्ट होऊन देणार नाही सदरील प्रोजेक्ट हा महाराष्ट्र शासनाच्या अदानी ग्रुप जे दोन हजार बावीस साली जी ओल्ड इकॉनॉमिक फॉरमची जी दाऊसला जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये महाराष्ट्र शासनासोबत त्यांनी जो करार केला जो आणि ऊर्जा विभागासोबत म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या तो करार झालेला आहे महाराष्ट्र शासनासोबत तर त्यांनी हा कलेक्टर महोदयांशी त्याचा पाठपुरावा करण्यासाठी संबंधित कार्यालय तहसीलदार आणि ग्रामपंचायत यांना कळवली की सदर सदरील सर्व सर्व कामी मदत करावी तसं पत्र आम्हाला ग्रामपंचायतला भेटल्यानंतर आम्ही त्या तातडीची ग्रामसभा बोलावून तो सर्वे बंद असं त तहसीलदारांना पत्र दिलं पण तहसीलदारांना पत्र देऊन देखील तरी ती लोकं फॉरेस्ट डिपार्टमेंटसोबत आता मागच्या पंधरा दिवसापूर्वी येऊन गेली तर म्हणजे असा प्रश्न असा निर्माण होते की प्रशासन या गोष्टीला म्हणजे साठी काम करते की सामान्य जनतेसाठी प्रशासन काम करते असं द्वारे सर्वे चालू आहे संबंधित जे इथे स्थानिक असतात त्यांनी असं कळवलं की ड्रोन द्वारे सर्वे करतात वगैरे आणि ते त्यांना विचारला गेल्यानंतर सांगतात की आम्ही फोटोशूट साठी आलेलो आहे पण तसं नाही येते ते ऑनलाईन ये सर्वे करतात लांडे साहेब आता पुढची भूमिका काय असणार आहे तुमची पुढची भूमिका म्हणजे आमचा नेहमीप्रमाणे आंडका मी या ठिकाणी खरं तर सर्व समाजाला आवाहन करतोय आपल्याला दांडकी पण इकत आणायची गरज नाही इथं करपाच्या काठ्यात हिरडीची आहेत ती दांडकी काढायची आणि हातामध्ये परत घ्यायची महिला मंडळी दांडकी हातामध्ये घ्यायची इथं कोण सर्वे करायला येईल दांडका नेम धरून त्या डोक्यात टाकायचा कारण ही काळी माती ही आपली आई आहे आणि म्हणून याला माझा कडाडून विरोध आहे मी गेल्या अनेक दिवसापासून ऐकतोय आणि अशा प्रकारचं अदानी अदानी का फादानी मला माहित नाही कोण म्हणतं आहे आदानी कोण म्हणताय आणि ही अदानी येऊन जर कधी फदानी कारण असेल तर त्यांना माझी दांडकेची आहे आणि ही जमीन आपली अख्याची सात बारा आपले या ठिकाणी त्या टायमाला पण मानि धरणामध्ये आपली लोक बुडावली कुठेतरी तोंडाला पाण्या पुसला कोणाला कोणला पन्नास हजार कोणला साठ हजार कोणाला एक लाख रुपये दिले आणि अख्ख्या जमीनी आपल्या धरणामध्ये बुडाली लोक डोंगर कपाऱ्यामध्ये राहायला गेली आणि आज आपल्या लोकांच्या अशा ते पाणी नगरला एक तिकडे आले आपल्याला स्वतःला पियाला पाणी भेटत नाही राहिला जमीनला पाणी नाही वीस टक्के आपला राखीव कोट आहे आता त्यांनी पाच टक्के उदाहरण आणलेले आता माझं पंधरा दिवसापूर्वी मी पाणी बंद केलं स्वतः दांडका घेऊन आणि म्हणून माझा सर्व समाजातील सर्व थरातील सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे आणि माझा आदेश पण आहे की आता आपण कोणत्या बापाला घाबरू नका आपण खरं तर हे आदानीला आकलन काढा सर्वांनी रस्त्यावरती उतरा आज मी या ठिकाणी खरंतर कार्यकर्त्यांचे आग्रह असतं आपण सर्व मंडळे आता या ठिकाणी सरपंच आहेत उपसरपंच आहेत पेसा अध्यक्ष खरं तर सगळी मंडळी आहेत इथं उपसरपंच तुम्हाला मी सर्वांना सांगू इच्छितो उद्याला आपल्याला याच्यामध्ये संघर्ष करायचे आता उन्हाचा कळ झाला आहे खरं तर आता दोन वाजल्यात इथं उन्हामध्ये ऊन तळताळ करत आहे तरी अशा उन्हामध्ये आपण या उन्हा ठिकाणी खरं द्या या माझी सरपंच बांबळे सरपंच एक आदर्श सरपंच त्यांची पण जमीन इथं गेली आणि तुम्ही घाबरू नका तुमच्या पाठी हे वाद आहेत मी दिलेला शब्द कधी मागं घेत नसतो मी एकदा मनावर घेतला ना पुरा पुराच करणार मी त्याला दांडकेची गाठ आहे माझी आणि म्हणून सर्व महिला भगिनी सरपंच ताई या गावच्या सरपंच लोकनियुक्त सरपंच महिला आहे आणि म्हणून अरुणाताई तुम्ही डबल ग्रॅज्युएट आहेत तुम्ही सुशिक्षित आहेत या ठिकाणी पेसा अध्यक्षसुद्धा अत्यंत सुशिक्षित आहे आणि म्हणून आपण याला मदत मग ते आपली कम्युनिस्ट पक्षी बोरा असतील विरसा असतील सगळ्यांना आपण विश्वासामध्ये घेणार आहेत कारण हा संघर्ष मोठा आहे हा संघर्ष करत असताना एकटा देवरामलांडले नाही परंतु मिटिंग घेऊन सर्वांना विश्वासामध्ये घेऊन जर यदा कदाचित त्यांनी इथं सर्वे करण्याचा प्रयत्न केला इथं येण्याचा प्रयत्न करा मला फोन करा मी फोन केल्याबरोबर अर्ध्या तासामध्ये जर पोचलो नाही ना तर मला बोला बरोबर आहे मला बोला तुम्ही अर्धा वेळ अशा प्रकारची आपली भूमिका घेणार आहे हरायचं नाही लढायचं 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 नाही लढून जिंकायचं लढून जिंकायचं अशा प्रकारचं माझं तुम्हाला आव्हान आहे आणि निश्चितपणे प्रत्येक कार्यकर्त्याला मी सांगू इच्छितो